नमस्कार मित्रांनो, मी रवींद्र तायडे पाटील आणि तुम्ही पाहता AGRO ATM आपलं मराठी चॅनल. तर मित्रांनो, महिलांसाठी राबवली जाणारी महत्त्वाची योजना म्हणजे ती म्हणजे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर घाईगडबडीत या योजनेला गती मिळाली आणि कुठलंही डॉक्युमेंटचं व्हेरिफिकेशन न करता यामध्ये महिलांना लाभ देण्यात आला. परंतु आता असं अपडेट समोर आलं आहे की यामध्ये ज्या निकषात न बसणाऱ्या महिला या आता अपात्र होणार आहे. तर निकष कोणते ते पण आपण बघू. जे योजना चालू केली होती त्याच वेळेस हे निकष लावण्यात आले होते, यामध्ये कुठलाही बदल करण्यात आलेला नाही. त्यामधला महत्त्वाचा निकष म्हणजे तो म्हणजे कुटुंबातील कुठलाही सदस्य आयकर भरणारा नसावा. दुसरा निकष म्हणजे कुटुंबात चारचाकी वाहन नसावं. कुटुंबाचं उत्पन्न हे 2.5 लाखाच्या आत असावं आणि लाभार्थी महिला ही PM किसान योजनेची लाभार्थी नसावी. महिला ही कुठल्याही निराधार योजनेचे लाभ घेतलेली नसावी आणि महिलेचं वय हे 18 ते 65 या दरम्यान असावं. असे काही महत्त्वाचे निकष यामध्ये लावलेले आणि आता याची पडताळणी सुरू अंगणवाडी सेविकांच्या माध्यमातून या अर्जाची आता पडताळणी सुरू होणार आहे. याच्यामुळे बऱ्याचशा महिला यामध्ये अपात्र ठरणार आहे. तर एक छोटंसं अपडेट होतं, नक्कीच आवडलं असेल अशी अपेक्षा करतो आणि थांबतो. भेटूया नवीन व्हिडिओ सह. तोपर्यंत नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद.